नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी सरळ सेवा पदभरती संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. DMER under अर्थात जे काही GMC Chhatrapati Sambhajinagar through या ठिकाणी गट ड स्वरूपाची पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग, महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याकरिता ही महत्त्वपूर्ण जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वर्ग 4 गट ड या पदाकरिता. यामध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत कोणते कोणते पदे भरण्यात येणार आहे आणि त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी किती असेल, सर्व बाबी आणि अर्ज सादर करण्यासाठीची मुदत काय देण्यात आलेली आहे सर्व आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संचालनालयाचे जे काही वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग आहे मुंबई यांच्या अधीनस्थ असलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर अर्थात GMC Chhatrapati Sambhajinagar या संस्थेतील गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. पहा, ऑनलाईनरित्या या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहे. गट ड वर्ग 4 या पदांकरिता. यामध्ये पदाचे नाव पहा, वर्ग 4मध्ये गट ड समकक्ष व इतर काही समकक्ष पदे आहेत. यामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत चतुर्थ श्रेणीमधील जी काही पदे आहेत यामध्ये त्या पदांकरिता S1 नुसार वेतनश्रेणी दिली जाईल 15,000 ते 47,600 आणि रिक्त जागा पहा एकूण 30 जागा आहेत. नंतरचे जे काही पद आहे, आया हे पद आहे, S1 नुसार वेतनश्रेणी असेल 15,000 ते 47,600, 2 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर जे जे काही पद आहे, माळी हे पद आहे, S1 नुसार पद या ठिकाणी वेतनश्रेणी असेल 15,000 ते 47,600, 7 जागा या ठिकाणी माळी या पदाच्या भरण्यात येत आहेत. प्रयोगशाळा परिचर हे देखील पद आहे, 18 जागा प्रयोगशाळा परिचर या पदासाठी भरण्यात येत आहे. नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पहा, चतुर्थ श्रेणीमधील कर्मचारी व समकक्ष पदे यासाठी 285 जागा भरण्यात येत आहे. नंतर दाया हे पद आहे, त्यासाठी 1 जागा, बॉयलर चालक हे पद आहे, त्यासाठी देखील 1 जागा भरण्यात येत आहे. नंतर पानक्या हे देखील पद आहे, त्यासाठी 1 जागा, ड्रेसर हे पद आहे, त्यासाठी 2 जागा भरण्यात येत आहे. माळीसाठी पहा 4 जागा आहेत आणि नाभिकसाठी 6 जागा. असे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एकंदरीत आपण वर्ग 4च्या जागा भरण्यात येत आहे.
गट ड स्वरूपाची असणार आहेत. आणि त्यासाठी आपण वेतनश्रेणी जर पाहिली तर S1नुसार वेतनश्रेणी तुम्हाला दिली जाईल. 15,000 ते 47,600पर्यंत या ठिकाणी तुम्हाला वेतनश्रेणी नमूद केलेली आहे. ठीक आहे. सदरची जाहिरात जी आहे ते www.gmcaurangabad.com या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ओके, सो ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीचा कालावधी पहा, दिनांक 5/6/2025पासून सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख जी आहे ते 24/6/2025 ही शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क देखील तुम्हाला 24/6/2025पर्यंत भरता येणार आहे. परीक्षेचा जो काही कालावधी किंवा दिनांक असेल ते अधिकृत वेबसाईटवरती अर्थात gmcaurangabad.com या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला नंतर कळवण्यात येईल असे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अर्ज भरण्याकरिता तुम्हाला परीक्षा शुल्क किती असेल पहा. अराखीव खुला प्रवर्गसाठी 1000 रुपये फीस तुम्हाला या ठिकाणी भरावी लागणार आहे आणि राखीव प्रवर्गातून जर तुम्ही असाल तर 900 रुपये फीस तुम्हाला या ठिकाणी पे करावी लागणार आहे. माजी सैनिक असाल तर तुम्हाला या ठिकाणी परीक्षा शुल्क किंवा जे काही ऑनलाईन चलन आहे ते तुम्हाला निशुल्क असणार आहे, तुम्हाला कोणतीही फी लागणार नाही. ठीक आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 30 मे 2025 रोजी लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे, जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. ठीक आहे. ओके, सो अधिकृत जी काही माहिती आहे यामध्ये एज्युकेशनल क्रायटेरिया काय असेल, कोणत्या पदांकरिता काय शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे, वयोमर्यादा काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व माहिती जी आहे आपण अधिकृत जी काही वेबसाईट आहे त्यावरती जी काही PDF देण्यात आलेली आहे रिक्रुटमेंट संदर्भाची, ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. त्यामध्ये डिटेलमध्ये आपण पाहूयात कोणते कोणते पदांकरिता कोणती कोणती आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल ती. ठीक आहे, आणि वयोगट काय देण्यात आलेले आहे ते. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.